असं पहिल्यांदाच झालं जेव्हा मी कोणत्याही पुरुषाला या अवस्थेत पाहिलं होतं. माझं लक्ष वारंवार त्याच्या शरीरावर जात होतं. काही विचार करून पुन्हा एकदा माझा चेहरा लाजेने लाल झाला होता. त्या क्षणी माझं खूप वाईट हाल झाले होते. मी घामाने पूर्णपणे चिंब झालेली होते. काही वेळासाठी मी पुस्तकांमध्ये असलेल्या प्रत्येक चित्राकडे अगदी लक्षपूर्वक पाहत राहिले. पण त्याच्यानंतरच्या चित्रांना पाहण्याची मी अजिबात हिंमत जमवू शकले नाही. मी तातडीने त्या पुस्तकांना बंद करून ठेवलं. त्या क्षणी माझं हृदय अत्यंत वेगाने धडधड करत होतं. त्याचवेळी तिथे असलेल्या डीव्हीडीवर माझं लक्ष गेलं. मी ती ताबडतोब हातात घेतली आणि माझा लॅपटॉप चालू करून प्ले करायला सुरुवात केली. जसं मी विचारलं होतं, अगदी तसंच झालं. मला माहीत होतं की ती डीव्हीडी कशी आहे, म्हणूनच मी ती लॅपटॉपमध्ये चालू करून पाहू लागले. जसं जसं वेळ जात होता तसं तसं घाबरल्यामुळे माझा घसा सुकत चालला होता. एक विचित्र बेचैनी मला वेढून ठेवत होती आणि माझं हृदय धडधड करत होतं. जसं त्या व्हिडिओचा प्ले सुरू झाला, माझं लक्ष ताबडतोब एका भयंकर दृश्यावर गेलं आणि मी तर जवळपास उडी मारली. ती एक हॉलिवूड फिल्म होती. त्यात सगळे कलाकार परदेशी होते. आणि नंतर सुरू झाला तो खेळ, ज्याचा विचारदेखील मी स्वप्नात कधी केला नव्हता. आता माझ्या हातावर कोणताही ताबा नव्हता. मी एकटक बधीर होऊन, डोळे मोठे करत माझ्या कॉम्प्युटरकडे, स्क्रीनकडे पाहत राहिले. जसं जसं सीन पुढे सरकत होता तसं तसं माझी बेचैनी आणि बेताबी वाढत चालली होती. मी जवळजवळ पूर्णपणे चिंब होऊन गेले होते. त्या क्षणी मला काहीच समजत नव्हतं. मी त्या फिल्ममध्ये पूर्णपणे हरवून गेली होती. असं वाटत होतं की मला प्रचंड ताप आलाय. माझं सगळं शरीर अगदी जणू आग वणवण करत होतं. डोळे पूर्णपणे लाल झाले होते. घसा सुकत चालला होता. त्या क्षणी माझी अशी अवस्था होती की जर समोर कुणी आलं तर मी त्याला थांबवायला एकही सेकंद घालवला नसता. तो माझा भाऊ असो किंवा बाबा, काहीही असो. मला असं वाटत होतं की चंद्र तारे दिसत आहेत आणि जणू मी हवेत तरंगत होते. माझ्या मनाला काहीच समजत नव्हतं. असं पहिल्यांदाच झालं होतं तेव्हा मी माझ्या खोलीत अशा स्थितीत तडफडत होते. त्यावेळी मला असं वाटत होतं की जणू मी माझ्या आत एक मोठं वादळ लपवून ठेवलं आहे आणि ते आता वादळ बाहेर पडण्यासाठी आतुर होत आहे. माझ्या हातांनी सतत झपाट्याने हालचाल सुरू केली होती आणि त्यांची गती हळूहळू वाढतच चालली होती.
मी इतकी चिंब झालेली होते, जणू पूर्ण बिछाना ओला होईल. सुमारे पाच मिनिटांनंतर असं वाटायला लागलं की माझे पाय थरथरू कापू लागले आणि शरीरात एक विचित्र कमकमी वळून बसली आहे. माझं शरीर आता अडकू लागलं होतं आणि माझं आतलं वादळ बाहेर पडायला सज्ज झालं होतं. अखेर माझ्या संयमाचा बांध फुटला आणि त्या क्षणी मी बिछान्यावर एक मुडद्याप्रमाणे थंड पडले. काही वेळाने मला होश आणि सगळं परत येऊ लागलं. आता मी एक वेगळ्याच जगात स्वतःला अनुभवत होते. माझ्या आतली सुनामी, जिच्यावर मी एक बंधन बनून आत्तापर्यंत ताबा ठेवला होता, ती आता बाहेर पडली होती. आज पहिल्यांदाच मी या अनुभवाला इतक्या जवळून अनुभवले होते. एक क्षणासाठी मला असं वाटलं, जणू याहून मोठं आणि चांगलं काहीही या जगात नाही. काही वेळासाठी मी एकदम बेजीव होऊन पडले. असं वाटलं होतं की जणू मी खूपच हलकी झाली आहे आणि माझं शरीर अत्यंत हलकं झालं आहे. नंतर जेव्हा मी पूर्णपणे शुद्धीत आले तेव्हा लॅपटॉप बंद केला आणि कपडे घालून बाथरूममध्ये गेले. यावेळी मी घामाने चिंब झाले होते. कपडे बदलून मी परत खोलीत आले. लॅपटॉप कपाटात ठेवून बिछान्यावर जाऊन पडले. झोप माझ्या डोळ्यांपासून खूप दूर होती. अजूनही तेच सगळं माझ्या डोळ्यांसमोर होतं. आज आयुष्यात पहिल्यांदाच मी असं काहीतरी पाहिलं होतं. जरी हे फक्त एक चित्रपट असलं तरीही हे माझ्यासाठी खूप मोठं होतं. बराच वेळ मी या विचारांमध्ये हरवलेली होती आणि कधी माझ्या डोळ्यांना झोप लागली हे मला कळलंच नाही. पण मग एक गोष्ट मी नक्कीच अनुभवली की त्या रात्री मला खूप चांगली झोप लागली होती. अशी गाढ झोप मी कधीही घेतली नव्हती. सकाळी जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा रोजप्रमाणे मी सर्वप्रथम बाथरूममध्ये गेले. आज पहिल्यांदाच माझे डोळे मम्मीच्या उठण्यापूर्वीच उघडलेले होते. जेव्हा मी ताजं होऊन बाहेर आले तेव्हा पाहिलं की मम्मी किचनमध्ये नाश्ता तयार करत होती. आरव फक्त एक टॉवेल गुंडाळलेला बाहेर बसला होता. त्याला साधारणपणे रोजच माझ्यासमोर टॉवेल गुंडाळून आंघोळ करण्याच्या तयारीत उभा दिसत होता. पण आज मला पहिल्यांदाच मी त्याचं शरीर इतक्या बारकाईने पाहिलं. लगेचच माझ्या मनात त्या चित्रपटातील हिरोईनची छबी आली. त्याचं शरीर आरवसारखंच होतं, पण तो खूपच गोरा होता. आणि माझा भाऊही गोरा होता, पण त्याच्या इतका नाही. मग मला लक्षात आलं मी हे सर्व काय विचार करायला लागले. मी लगेचच माझ्या मनाला धक्का दिला आणि त्या सर्व विचारांना दूर करण्याचा प्रयत्न केला. हे सर्व विचार करत असताना माझ्या चेहऱ्यावर एक गोड हसू उमटलं. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.